महाराष्ट्र राज्य सहकारी बँकेने दिनांक चोवीस एक दोन हजार चोवीस रोजी पंढरपूर तालुका पोलीस ठाणे येथे विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे विद्यमान चेअरमन व संचालक मंडळ यांच्या विरुद्ध भांदवी कलम चारशे वीस, चारशे सहा, चारशे तेवीस सह कलम चौतीस प्रमाणे गुन्हा दाखल केलेला होता. या गुन्ह्याच्या अनुषंगाने मी चेअरमन, व्हाईस चेअरमन व वीस संचालक मंडळाच्या वतीने पंढरपूर सत्र न्यायालयामध्ये जामीन अटकपूर्व जामीन मिळण्यासाठी अर्ज दाखल केलेला होता. त्या जामीन अर्जामध्ये मी काही मुद्दे उपस्थित केलेले होते. त्यापैकी जर आपण बघितलं तर सुमारे दोन वर्षाचा उशीर प्रस्तुतची फिर्याद देण्यास फिर्यादीने केलेला आहे. तसेच हा जो काही गुन्हा दाखल केलेला आहे तो राजकीय सुडापोटी दाखल केलेला आहे. या अर्जदार आरोपींकडून कोणत्याही प्रकारची रिकव्हरी नाही आहे. जो काही व्यवहार तथाकथित त्यांनी मेन्शन केलेला होता फिर्यादीमध्ये तो सन दोन हजार पंधरा, दोन हजार अठरा, दोन हजार एकोणीस सालामधला आहे. आणि त्यानंतर ज्या वेळेला हे विद्यमान संचालक मंडळ निवडून आलं तेव्हापासून कंटिन्युअसमध्ये शिखर बँकेच्या संपर्कात राहून त्यांच्याशी त्यांनी पत्रव्यवहार केलेला आहे. या सर्व बाबी मी मेहरबान कोर्टाला माझ्या युक्तिवादामध्ये सांगून या लोकांचा सर्व वीस संचालक व चेअरमन व व्हाईस चेअरमन यांचा अटकपूर्व अंतरिम जामीन मंजूर केलेला आहे.